बापरे, गादली ते का कसलीच घेऊन आले गाड्यावर. <laughs> तर आता आहे ना आम्ही एका नवीनच आदिवासी वाडीवर आलो. चरईला जाताना रस्ता आहे, त्या रस्त्यातनंच बाहेर म्हणजे रस्त्यापासून एक फाटो आणतात नाही चालत चालत आयुष्य पिशवी घेऊन सुकटीच्या पहिल्यांदा जायला या वाडीत, तेव्हा तुम्हाला दाखवते व्हिडिओच्या द्वारे. झोपडी देखा किती मस्त आहे.
कालावर
गवत जलावले त्याचं धुरलो.
दरे झोपी आहे पायामध्ये चप्पल कोणी समोर टाकले तुला. ये ये थांब. तर मावशी चांगले चांगले की वरच्या वरच्या सुकट दे पाव किलो बारीक वरची वरची घे भूषण. म्हणजे 300 आलात ना? 500. हा.
काहीतरी.
दे. बस पाव किलो बारीक सुकट.
हा चालेल दे.
बस बोंबील दे.
मध्ये सुकट चांगली आहे ना, लय भारी आहे. बाईने माझ्या घेतला ना.
150 रुपये पाव किलो.
हे हे कशा देते?
आधी बोंबील बघू दे, लयच बारीक आहेत का?
हे काय मला काय आहे?
तुम्ही एक घेऊ का बोंबील? तुम्ही द्या.
एक काय दोन घे.
घ्या घ्या.
बस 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 बस.
अशी चाकण्याला तिकडे बसलेत वाटतं.
वजन चांगला कर मावशी.
भुर्जी उचला चला, भुर्जी उचला चला. दोन आहेत.
एक उचलली तर दोन निघाले त्याच्यात.
<laughs>
उचला चला शेकली चला.
चुलीवर मस्तपैकी भुर्जी होते.
उठ रे.
मामाने बोंबील भाजलं.
एकाने बघी भाज काय काय बोलताय तिला?
माकली.
हा माकली. उठ रे.
<laughs>
काय ना तिचा काय करस तर पाहिजे ना का? काय कष्ट.
बस झालं.
नाही बा, नाही बा, फोन लावलेला तिकडे मामा आहेत काही.
फोन करून बोलवला.
फोन लावला का?
इकडे बोला रस्तो नाही, एकच झोपडी आहे, पण मस्तपैकी सुकाट माकलं आणि बोंबील घेतलं ताई.
250 रुपयाचा
म्हणजे 250 रुपयाचा आहे बोलते इकडे जायली.
आदिवासी वाडी काय नाही हो
आणि आता चालले परत पुढच्या गावात ना फिरावला.
ना.
इकडे येणार कसं जायला एक मामा भेटला तर तलेगावच्या बस स्टॉपला, बोलतं तिकडं ऐसा ऐसा जागा आहे.
ते मामा सांगितलं तर तिथं आवशावर या.
फोन नंबर वगैरे दिला यांचा, तेव्हा आलो औशावर.
आवशावर बोलतं जा आयलू बाबा.
मस्त अशी पायवाट आहे रानात ना.
जेव्हा थोडी सारखी सुका करण्याची पण नाही.
तू ह्याच्यात टाक, तिघ आली गाडी तर वाटवला होईल. आहेत पोर तर टाकील.
नाही हो सांबर
उलट्या करा, उलट्या करा आणलेल्या. ए इथं गेले ना शिवर्धनला, ते आहे नी एक त्या बंडल पिशव्या सांगितलेलं उलट्या
केल्या तरी काय
मारणाच्या उलट्या सर्वांनी केलं केल्या.
आली वाव्या
आली.
येऊन आला.
आली बघ धन्यवाद आला.
बरोबर टाक.
बघ आली बघ आली.
थेलीचे वजन केला थेलीचा पण.
कधी का नाही.
तू केली काय केली तर साखर विकत देतात ना आम्हाला.
थांबा ना, हातात कुठे देताय?
बस बस आली भरपूर टाकलंच तू.
ह्यात बरोबर टाक, ह्यात बरोबर टाक,
घे, तुझी पण गाडी आली, लवकर घे.
बरोबर टाक, बरोबर टाक. दे पैसे नाही बा. काय तू टाक नाही. मुंबईला होता, मुंबईत तू दे.
काय तुला पाहिजे?
या
याच्यामध्ये काय होत रोज ते?
मांडीला आहे बारीक बघायची.
मोठी मोठी टाक.
हो
हा द्यायला आता झाली. आता तिकडे खाली आहेत पैसे नाही तर दिले.
मग जणी गेलेले.
हे काय आणलास का?
दलान.
दलान आणलास काय?
हो. मावशी मला पण सुकट दे 2 पाव पाव किलो.
चांगली मोठी टाक, पाच मुंबईला
त्याची टाक मोठी नाही बा.
बारीक नको टाकू, बारीक नको टाकू.
बारीक आहे एकदम मांडे ना.
जारी जारी माझ्या त्या अमोलला जारी जारी.
अरे चुकून लागला रे. काय बोलायला मस्त आला.
मला मोठे
दलान आला दलान.
अरे चुकून बेटा पांढरे हे काय मी.
तू आठवला
हा.
कुंबल्याच्या
<laughs>
पांढरे
पांढरी आणायची
आणायची आणायची.
तुम्ही 150 रुपये.
मी कुठं आणू? हे पांढऱ्यावरती बोलतात हो. बायका पण पांढऱ्याच पाहिजे परत.
सुकट पण पांढरी पाहिजे.
हा, सगळं सुकर पांढरीच पाहिजे, पण रस्सा चांगला लागतो ते बघत नाही.
ते म्हातारे म्हणतात रसाईचं चांगलं नाही काय, आणि हे म्हणतात पांढरी पाहिजे.
बरणी.
हा,
पिशवीचं वजन.
आई चालली विकायला. बकऱ्या पण आल्या तुमच्या ना?
मी माझे मानले हे माझे.
हो, बकऱ्या अजून बकऱ्या आल्या.
फोटो
आणि मुंबई जावं निघाल्यात माणसा.
फोटो काढतो, फोटो काढतो.
मग त्यांचा आलाय फोटो. <laughs> बाहेर गावावरून आलेत ते. तुम्ही बघत असशील ना तिकडून व्हिडिओ? <laughs>
मी कमेंट पण केली तुला. अजून टाक, अजून टाक. दुनिया व्हिडिओ बघत असेल ते हे नरमाशा अजून वाईट. त्या बघ माझा दुनिया बघते.
व्हिडिओ प्ले केले. <laughs>
ते याच्यावर डाउनलोड केली. ही काय सुंदरा का?
मावशो चालल्यो मुंबई. मस्त संध्याकाळची निघाली गाडी. मुंबई जाताना भेटल्यो तर आमची सुकाट म्हणजे सुका म्हावरा खपला बराचपैकी.